डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
आपण आता गेली पन्नास वर्षे मला वाटतंय गारगोटीसारख्या तालुक्याच्या ठिकाणी जनरल प्रॅक्टिस म्हणून आपण करता.
होय.
हजारो पेशंटना आपण बरंही केले. या सगळ्या पार्श्वभूमीवर पन्नास वर्षापूर्वीचा वैद्यकीय व्यवसाय आणि आताचा व्यवसाय ह्याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. आणि असं दिसतं की अलीकडे मोठमोठे हॉस्पिटल्स जिल्हा ठिकाणी झाले, तालुका ठिकाणी व्हायला लागलेत. तर अशा वेळेला वैद्यकीय व्यवसाय हा कर्तव्य न राहता धंदा बनलेला आहे आणि अनेक वेळेला गरीब पेशंटचं शोषणसुद्धा होतं. याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला एक असं वाटतं की या व्यवसायात जी सेवाबुद्धी असायला पाहिजे याला प्राथमिकता असायला हवी होती, तर सेवाबुद्धी तर नाही आहे, कारण आता कुणालाच ते परवडत नाही आहे आर्थिकदृष्ट्या. तर त्याला धन मा मी म्हणतो ठीक आहे, सेवाबुद्धी नको, व्यावसायिक बुद्धी तरी ठेवा की बाबा तुम्ही काम केल्यानंतर तुमची व्यवसायाची फी घ्या. तेही आता लोप पावत चाललेला आहे. नंतर त्याचा एक धंदा होत गेला,
बरोबर.
तर धंदाही आता होत नाही. आता लूटमार चालली आहे असं मला वाटतं आहे. पन्नास वर्षापूर्वीचा काळ आणि आता काळात हा फरक जाणवतो.
म्हणजे डॉक्टर, आत्ता जे मोठमोठ्या हॉस्पिटल झाले त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटमुळं त्यांना निदान करणं किंवा शस्त्रक्रिया करणं, उपचार करणं हे सोपं झाले. पण एखाद्या खेडूताला हे कळत नाही की ग्रामीण भागामध्ये त्याला छातीत जरी दुखलं तरी त्याला वाटतं हार्ट अटॅक आला. अशावेळी त्याचं जे लुबाडणुकीचं चक्र सुरू होतं ते कसं थांबेल?
एक म्हणजे पहिलं म्हणजे ही छातीत दुखतंय याचा अर्थ हार्टशी संबंधित आहे असं लोकांच्यात एक जो घट्ट गैरसमज आहे तो नसावा. छातीत दुखायला हजारो कारणे आहेत, परंतु ज्या डॉक्टरांच्याकडे त्या गे तो गेला आहे त्यानं प्राथमिकता की ह्या हार्ट अटॅकपासून असेल का नसेल एवढं ज्ञान त्याला संपूर्ण असतंच. नसेलच शंभर टक्के तुम्हाला, तर तुम्ही त्याला कारण असताना फार झालं तर कार्डिओग्राम काढा, पण तो इकोकार्डिओग्राम, अँजिओग्राफी आणि एखाद्या वेळा कधी कधी अँजिओप्लास्टीसुद्धा असल्या खर्चिक भागा त्याला नेऊ नका.
बरोबर.
हे काम पहिल्यांदा जो डॉक्टर तपासतो त्याचं काम आहे. त्यांनी हे सेवाबुद्धीनं किंवा निदान व्यावसायिक बुद्धीनं तरी करावं असं मला वाटतं.
डॉक्टर साहेब, तालुका लेवलला छोटे B M S, B H M S हे डॉक्टर उपयुक्ती ठरतात, पण त्यामध्ये दिली जाणारी जी मेडिसिन्स आहे स्टिरॉईडसारखी, त्याचा पेशंटला होणारा जो त्रास आहे ह्याच्यामुळे एक पेशंट लुबाडला जातो. काही वेळेला पेशंटला अकारण ॲडमिट करून घेतलं जातं, सलाईन लावलं जातं आणि मोठमोठे डॉक्टर नामवंतसुद्धा अनावश्यक चाचण्या करतात. आणि ह्या लॅबमधलं मी असं ऐकलं की त्यांचं कमिशन असतं डॉक्टर लोकांचं, तर हे प्रॅक्टिस किती दुर्दैवी आहे आणि हे बंद होऊ शकेल का?
आता हे बंद होणं फार अवघड आहे, कारण कट प्रॅक्टिस फक्त वैद्यकीय व्यवसायातली तुम्हाला दिसते किंवा डॉक्टर आणि स्पेशालिस्ट यांचं एक, डॉक्टर आणि केमिस्ट यांचं दुसरं, केमिस्ट आणि कंपनी यांचं तिसरं, या तिघांच्यामध्ये कट प्रॅक्टिस आहे. पण कुठं नाही आहे. तुम्ही मंत्री घ्या, कोणत्याही सरकारी कचेरीत जावा, तिथं काही पैसे दिल्याशिवाय तुमची कामं होत नाहीत. त्यातलाच हा एक भाग आहे की आपण जो टाळू शकत नाही. ही समाजातली वरची परिस्थिती जी आहे तीच खाली झिरपत चाललेली आहे असं मला वाटतं.
डॉक्टर साहेब, आपण म्हणता ते बरोबर आहे. आता अलीकडे जो इलेक्ट्रॉल बॉन्डचा जो प्रश्न निघाला त्यामध्ये अनेक फार्मा कंपनींना धमकावून त्यांच्याकडून पैसे राजकीय पक्षांनी काढले आणि त्या फार्मा कंपनींना अनेक आउटडेटेड झालेली औषधंसुद्धा, अनावश्यक औषधंसुद्धा त्यांना त्याचं विक्री करायला मोठ्या प्रमाणामध्ये परवानगी दिली. म्हणजे हे जे चाललेलं आहे ही देशाची मोठ्या प्रमाणातली लूट आहे. पण <clears throat> जर ही आपल्याला काही ग्रामीण भागामध्ये याबद्दल अवेअरनेस करायचा झाला तर आपण काय सुचवाल? एखादी समिती फॉर्म केली तर होऊ शकेल का?
माझ्या मनात असं होतं की पेशंट लोक एकदा बरं झाल्यानंतर किंवा त्याचं बरं वाईट झाल्यानंतर नंतर काथ्याकोट्ट करत बसतात. एखादी समिती जर स्थापन असेल मा साधारण तालुक्याच्या समिती ठिकाणी, तर त्या समितीकडं तो अर्ज करू शकतो की माझ्या एक साधारण तीस ते चाळीस पन्नास हजार रुपयाच्या तपासण्या केल्या, नंतर माझं बिल एक आठवड्याचं साठ ते सत्तर हजार रुपये बिल झालं, याची खरंच गरज होती का? आणि जी औषधं लिहून दिली ही त्या आजाराशी संलग्नित होती का, त्याची गरज होती का? तपासण्या, औषधोपचार, पेशंटला ॲट दिवस ॲडमिट करणं, सत्तर ते ऐंशी हजार रुपये, एक लाख रुपये बिल करणं, याची गरज होती काय? हे त्या चौकशी समितीनं त्यात लक्ष घालून लक्ष द्यावं. आणि मग एखाद्या ज्येष्ठ डॉक्टरांचा किंवा ते गावात त्या समितीत डॉक्टर दोन असणारच आहेत, त्यांना विचारून
कोण कोण असावेत समितीमध्ये, कोण कोण असावेत?
समितीमध्ये मला वाटतं आहे, मी म्हणत होतो की साधारण एक दोन डॉक्टर असावेत,
हं.
एक एक दोन ज्येष्ठ नागरिक असावेत, नंतर सरकारी अधिकारी, समजा जज जे रिटायर झालेले आहेत किंवा वकील की ज्यांना आता समाज समाजाच्या उपयोगासाठी आपला काहीतरी फायदा व्हावा असं वाटतं आहे, असं एखादे वकील.
हं.
नंतर जज तर मी सांगितलंच, म्हणजे एक पाच लोकांची जी सुजाण आहेत आणि सज्ञान आहेत अशा लोकांची समिती असावी की त्यांच्याकडे ही तक्रार करावी आणि नंतर त्या डॉक्टरला बोलवण्यात यावं
आणि त्याची हां बरोबर, आणि त्याची बाजू ऐकावी.
आणि त्यांची बाजू ऐकावी.
पण काही डॉक्टर म्हणणार की तुम्हाला काही गव्हर्नमेंट अपॉइंटेड समितीने आम्ही काही येणार नाही असंही नाकारतील. पण याचा रिपोर्ट आपल्या मेडिकल असोसिएशन दखल घेईल का अशा रिपोर्टची?
नाही, Medical association, Indian medical association, आपण जर समजा एक पाच डॉक्टरांना बोलवलं आणि समजा त्यातले एक तीन डॉक्टर आलेत, त्यांचा अहवाल घेतला आपल्याजवळ आणि तो आपल्याजवळच ठेवला आणि ज्यांची जिथं आपल्याला वाटतं आहे की हे सगळं चुकीचं घडलं आहे त्याचं इंडियन मेडिकल असोसिएशनला जर कळवलं तर इंडियन मेडिकल असोसिएशन शंभर टक्के त्याच्यावर काही ना काहीतरी ॲक्शन घेईल.
घेईल. ह्याच्यामध्ये प्रसार माध्यमांचा काही उपयोग होईल का?
हां, परत एकदा विचारणार.
प्रसार माध्यमांचा म्हणजे न्यूजपेपर इंडस्ट्रीचा, टी व्ही चॅनल्सचा काय उपयोग होईल का?
आता समितीमार्फत जर झालं हे काम तर उत्तमच, प्रसारमाध्यमं त्याचा म्हणजे उपयोग करून घेतील.
डॉक्टर साहेब,
परंतु एखादा डॉक्टर फक्त एखादा हे काम करू शकेल असं मला वाटत नाही.
हां बरोबर, अगदी बरोबर आहे. आणि आपण परखडपणे आपण त्या व्यवसायामध्ये एक वर्षानुवर्षे काम केल्यामुळं आपल्याला जी इन्साईट आलेली आहे त्यातून प्रबोधनासाठी आपण हे थोडंसं धोका पत्करून का असेना आपण ही मतं मांडलीत, याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. नमस्कार.